नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
राज्य शासनाच्या गाय दूध अनुदानासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील खाजगी व मल्टीस्टेट दूध संघाकडून एक्क्याण्णव हजार सहाशे एक दूध उत्पादक शेतकऱ्यांची माहिती भरण्यात आली आहे. पण निकषानुसार केवळ गोकुळ दूध संघाच्या एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांची माहिती अपलोड झाली आहे. त्यातील सात हजार खात्यांची पडताळणी पूर्ण झाली असून आगामी चार दिवसात उर्वरित खात्यांची पडताळणी होऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करण्यासाठी दुग्ध विभागाचे प्रयत्न सुरू आहेत. राज्यात गाय दुधाचे उत्पादन वाढले, त्यात पावडर व बटरला भाव नसल्याने खाजगी व सहकारी दूध संघांनी दुधाच्या दरात कपात केली. त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी आर्थिक अरिष्टात सापडला. खाजगी दूध संघ तर मनमानी पद्धतीने बावीस ते अठ्ठावीस रुपये लिटरने दूध खरेदी करू लागल्याने शेतकरी हवालदिल झाले होते. त्यांना दिलासा देण्यासाठी राज्य शासनाने गाय दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला. हे अनुदान अकरा जानेवारी ते दहा फेब्रुवारी या एक महिन्यासाठीच दिले जाणार होते. त्यासाठी शासनाने ढीगभर अटी घातल्या होत्या. जिल्ह्यात सहकारी व खाजगी दूध संघाकडील गाय दूध उत्पादक शेतकऱ्यांची संख्या सुमारे एक्क्याण्णव हजार सहाशे एक आहे. त्यापैकी एकट्या गोकुळकडे एक्क्याण्णव हजार आहे. आतापर्यंत गोकुळच्या सात हजार खातेदारांची माहितीची पडताळणी झाली असून येत्या चार दिवसात उर्वरित खातेदारांची माहिती पडताळणी होऊन पैसे खात्यावर वर्ग केले जाणार आहेत.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.